आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
उसाच्या शेतात सडलेल्या अवस्थेत अज्ञात महिलेचा मृतदेह, कुत्र्यांनी लचके तोडल्यानं खळबळ. मिरज टाकळी रोडवरील उघड्या पुलाच्या शेजारी असलेल्या उसाच्या शेतात अज्ञात महिलेचा मृतदेह सडलेल्या अवस्थेत आढळून आल्यानं संपूर्ण परिसरात भीती व खळबळ उडाली आहे. मृतदेहावर भटक्या कुत्र्यांनी लचके तोडल्याचं दृश्य अत्यंत धक्कादायक असून ही घटना पाहून ग्रामस्थ सुन्न झालेत. टाकळी रोडवरील शेतकरी कुमार पाटील यांच्या उसाच्या शेतामध्ये हा मृतदेह आढळून आला. काही दिवसांपासून मृतदेह तिथं पडून असल्याचा प्राथमिक अंदाज असून यामुळे पोलिसांना तो पूर्णपणे सडलेल्या अवस्थेत असल्याचं दिसून आलंय. या घटनेची माहिती मिळताच नागरिकांनी तातडीनं पोलिसांना कळवले. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा, मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे अधिकारी कर्मचारी तसेच फॉरेन्सिक विभागाचे पथक तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. परिसराची पाहणी करत पुरावे गोळा करण्यात आले असून मृतदेह पोस्टमार्टमसाठी मिरजेच्या शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. सदर महिला नेमकी कोण आहे, ती या ठिकाणी कशी आली, तिचा मृत्यू नैसर्गिक आहे की घातपाताचा, याबाबत अनेक प्रश्न अनुत्तरित असून पोलीस सर्व शक्यतांचा तपास करत आहेत. महिलेची ओळख पटवण्यासाठी पोलिसांकडून प्रयत्न सुरू असून परिसरातील CCTV footage, हरवलेल्या महिलांच्या नोंदी तपासल्या जात आहेत. शेती परिसरात अशा प्रकारे मृतदेह आढळून आल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं असून या प्रकरणाला छडा लावण्याचं मोठं आवाहन पोलिसांसमोर उभं राहिलं.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.